सर्वोदय सहकारी साखर कारखाना परत देण्यासाठी जयंतरावांना किती पैसे पाहिजेत त्यांनी सांगावेत, मी त्यांना पैसे द्यायला तयार आहे, अशा शब्दात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज मारुती चौकातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना उघड आव्हान दिलं. भाजपच्या अकरा वर्षांच्या सत्ता काळातील विविध विकास कामांच्या फलकांचं अनावरण आज मारुती चौकात श्री पाटील यांच्या हस्ते झालं. त्यानंतर माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नांना ते उत्तर देत होते. त्याआधी त्यांनी पृथ्वीराज पवार यांच्या संपर्क कार्यालयास भेट देऊन दिवंगत माजी आमदार संभाजी पवार यांना अभिवादन केलं. आप्पांच्या काळातील आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर पत्रकारांच्या एका प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी जयंतरावांना सर्वोदय कारखाना प्रकरणी आव्हान दिलं. ते म्हणाले, हा खूप जुना तिढा आहे, जो आम्ही कायदेशीर मार्गाने सन दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस भाजपच्या सत्ताकाळात सोडवत आणला होता. कारखाना सभासदांच्या ताब्यात आलाच होता. त्या वर्षी गाळा परवानाही देण्यात येणार होता, मात्र तोवर महापूर आला. पुढे काही काळात सत्ता बदलली. जयंतरावांनी सत्तेचा गैरफायदा घेत कागदपत्रात पुन्हा फेरबदल केले. त्यानंतर कोरोना आला. आता आमची सत्ता आहे, योग्य आणि न्याय बाबी होतील. जयंतरावांना आम्ही पैसे द्यायला तयार आहोत. त्यांनी सांगावं किती पैसे द्यायचे, मी ते द्यायला तयार आहे. कार्यालयातील आठवणी चंद्रकांत पाटील यांनी पृथ्वीराज पवार यांना आता कार्यालयाचं रुपडं बदला अशी गमतीशीर सूचना केली. आप्पा याच ठिकाणी बसून चार वेळा आमदार झाले. इथं आलं की काम होतं हे लोकांना माहीत होतं. आम्ही विद्यार्थी दशेत असताना आप्पा आणि रामचंद्र देशपांडे यांची भेट घेऊनच जायचो, अशा आठवणी त्यांनी सांगितल्या. देर है अंधेर नहीं. पृथ्वीराज पवार यांच्या पाठीवर हात ठेवा, त्यांना बळ द्या, असं आवाहन यावेळी कार्यकर्त्यांनी केलं. त्यावर चंद्रकांत पाटील म्हणाले, माणसाच्या आयुष्यात कधी काय होईल माहिती नसतं, त्यातच मजा असते. पृथ्वीराजच्या बाबत देर है लेकिन अंधेर नहीं. भारतीय जनता पार्टी त्याच्यासोबत आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.